मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये पाहूया आपण काय घडतंय ते. सुखदा ही सार्थक त्यांच्या घरामध्ये आलेले असते. तिला जी रूम दिलेली असते ते तिला आवडत नाही. ती येऊन सार्थकच्या रूममध्ये झोपते व ती म्हणते, वाव, ही रूम किती छान आहे, आता मी इथेच झोपणार. तसे म्हणून ती तिथे झोपलेली असते. तेवढ्यात तिथे सार्थक येतो. सार्थक तिला पाहून म्हणतो, हे तू इथे का आलीस बरं? तर ती बोलू लागते, तू माझा पाठलाग करत तू इथे आला आहेस आणि काय करत आहेस इथे? आधी रूममधून बाहेर हो, ही माझ्या मावशीची रूम आहे आणि मावशीचं पूर्ण घर आहे हे. तर तो म्हणतो, कोण मावशी तुझी आणि कुठली? हे माझं रूम आहे, तू आधी घराबाहेर हो. तर ती म्हणते, तुझ्यासारख्या मुलाचं इतकं छान रूम असणं शक्यच नाही. तुझं कसं असेल बरं हे रूम? मी तुला एक काय फूल दिलं आणि तू माझ्या मागेच आलास. तर तो म्हणतो, अरे मी तुला फुलाचं शंभर रुपये दिलं होतं, दहा रुपयाचं फूल होतं ते. सुखदा ओरडू लागते, मावशी मावशी, हा बघ ना माझ्या रूममध्ये आला आहे. तर सुधा म्हणते, अरे ही रूम त्याचीच आहे. सुखदा म्हणू लागते, काय बोलतेस, ही रूम ह्याची आहे? तर सुधा म्हणते, सार्थक मी विसरले तुला सांगायचं ही कोण आहे ती. ही पुण्यामध्ये माझी मैत्रीण आभा राहते ना, त्याची ही मुलगी आहे. सार्थक म्हणतो, अरे हो, पण रूममध्ये कसं काय त्याला बोलवलेस? गेस्ट रूममध्ये झोपवायचं ना हिला मग. तसे बोलताच सुखदा म्हणते, किती खडूस आहे हा, असे म्हणून ती निघून जाते. पुढे आपण पाहतो, सुधा सुखदाला त्याच्या रूममध्ये घेऊन जाते व सुखदा म्हणते, वाव, ही सुद्धा रूम खूप छान आहे, कूल आहे आणि माझ्या रूममध्ये मला तर झोपच लागलं नसतं, ए सी बंद आहे ना तिथे. सुखदा म्हणते, मी आता इथेच झोपणार. तसे म्हणून ती तिथे झोपते. आता पहाटची वेळ झालेली असते. सुधा उठते आणि पाहते तर सुखदा तिथे नसते. ती विचार करू लागते, ही कुठे गेली बरं आता? ती खाली येऊन पाहते तर ती सर्व नाश्ता वगैरे तयार करून ठेवलेले असते. सुधा तिला विचारते, अगं तू काय केलंस हे सर्व नाश्ता वगैरे बनवलंस? सुखदा म्हणते, हो मला सवयच आहे. तुझी जी मैत्रीण आहे ना ती खूप आळशी आहे, काहीच करत नाही, सर्व म्हणून मलाच करावं लागतं आणि ती सवयच आहे. आणि तू म्हणलेस ना आता हे आपलं घर म्हणून समजायचं, त्यामुळेच मी माझं घर समजलं आणि मी सर्व बनवलं हे ते जे काही मी माझ्या घरामध्ये करते ते. सुधा म्हणते, बरं केलंस तू, आता सार्थकसुद्धा ऑफिसला जाणार आहे, आता काहीतरी खाऊन जाईल तो. ती म्हणते, तो कोण खडूस? तेवढ्यात तिथे सार्थक येतो. सुधा म्हणते, बरं झालं तू आलास, आता नाश्ता करून जा, मी तुला दररोज करून ठेवलेले असते पण तू काही खात नाहीस, आज तरी खाऊन जा. तर सार्थक म्हणतो, नाही नाही, मला ऑफिसला जायचं आहे, आधीच खूप लेट झाला आहे. सुधा म्हणते, नाही, तो आज नाश्ता करूनच जायचंस आणि एक तुझ्याकडे काम आहे, ती आपल्याकडे गेस्ट म्हणून आले आहे ना, हिला तू आज नाशिक फिरवून दाखवायचंस, चार दिवस आहे ती. सार्थक म्हणू लागतो, मला हे नाही जमायचं. सुधा म्हणते, हे पहा मी तुला रिक्वेस्ट करते, हिला तू नाशिक फिरवून दाखव.
सार्थक म्हणतो, बरं बरं ठीक आहे, मी पाच मिनटं ह्याला टाईम देईल, नाहीतर मी निघून जाईल इथून. तसे म्हणून तो कार गाडीमध्ये जाऊन बसतो. सुखदा म्हणते, मी पाचच मिनटात येते. तसे म्हणून ती आवरायला निघते. पुढे आपण पाहतो, मनोजची आई लीनाला सांगत असते, हे घे काढा आणि हे मनोजला दे, हे पेल्यावरती तो बरा होईल. लीना बोलू लागते, अजून तुम्ही काय काय आणणार आहात, किती औषध उपचार करणार आहात, अण्णांनी देखील आणलेत, तुम्ही देखील आणत आहात, काहीही उपचार होत नाही, काहीही बरं होत नाही, अजून तसेच आहेत ते. मनोजची आई म्हणते, हो पण आपल्याला प्रयत्न तरी करावेच लागेल ना, बरं होत नाही म्हणून आपण सोडणार तरी कसे, आणि होप्स तरी आपण नाही सोडू शकत ना, बरा होईल तो एक दिवस. हा काढा त्याला दे, एक ग्लासमधून एक चमचा काढा दिलास तो प्याला तर बराच होईल. लीना सांगू लागते, मला आता नाही वाटत ते बरं होतील म्हणून, कारण आता पाच सहा वर्ष झाले पण ते ह्या सदम्यातून काय बाहेर आलेले नाहीत. मनोजची आई म्हणते, आपल्या घराला कोणाची तरी नजर लागली आहे, आता पाच वर्ष झालेत अजून काहीही सरळ चाललेलं नाही आणि ते आनंदी कोठे गेले आहे काहीच माहीत नाही, अजून घरात सुद्धा आलेले नाही. लीना म्हणते, त्या आनंदीचं नाव घ्यायचं नाही म्हणून मी आधीच सांगितलं होतं, तिच्यामुळेच तर हे सर्व झालेलं आहे. मनोज ह्या अवस्थेत असायचं कारण तीच आहे, म्हणून तिचं नाव या घरामध्ये सुद्धा घेऊ नका तुम्ही. मनोजची आई म्हणते, हो मला माहीत आहे, पण ती माझी मुलगीच आहे ना, मला घ्यावंच लागल, मला त्याची आठवण तर येणारच ना. तसे म्हणून ती रडू लागते. लीना म्हणते, मला माफ करा. पुढे आपण पाहतो, सार्थक सुखदाला पाच मिनटं दिलेला असतो व ते पाच मिनटं निघून जातात व तो कार गाडी तसेच घेऊन निघून ऑफिसला जातो. तेवढ्यात तिथे सुखदा येते व ती म्हणते, अरे थांब थांब थांब. तो काही थांबत नाही, तसेच निघून जातो. तेवढ्यात तिथे आदर्श येतो, म्हणजेच सार्थकचा मोठा भाऊ. तो सुखदाला विचारू लागतो, अगं काय झालं? सुखदा सांगू लागते, मला हा नाशिक फिरवायला नेणार होता आणि पाच मिनटं वेळ झालेत म्हणून हा निघून गेला. आदर्श म्हणतो, हो तो तसाच आहे. सुखदा सांगू लागते, हो खूप खडूस आहे तो आणि मनाने असे का आहे बरं? आदर्श सांगू लागतो, तो तुला वाटतो तसा नाही, तो मनाने खूप चांगला आहे, पण काही गो गोष्टी घडून गेल्यात ना, त्याच्यामुळे तो तसा वागतो. आता त्याच्या आतमध्ये किती आग आहे हे त्यालाच माहीत आता. सुखदा म्हणते, असे काय घडलं असेल बरं? काय त्याचं ब्रेकअप झालं आहे का? आदर्श म्हणतो, तसं काहीही नाही. मग काय घडलं असेल? सुखदा म्हणते, अशा मुलाबरोबर तर कोण प्रेम करेल, मला नाही वाटत ब्रेकअप वगैरे झाला असेल म्हणून. आदर्श म्हणतो, दिसतं तसं काहीही नसतं, तो सुद्धा खूप छान आहे मनाने. तेवढ्यात तिथे सुधा येते. आदर्शला पाहून म्हणते, अरे तू केव्हा आलास?
व ती सुखदाला पाहते व विचारते, अगं तू गेली नाही सार्थकसोबत? सुखदा सांगू लागते, हो मला एक मिनिट लेट झालं आणि हा निघून गेला. सुखदा सांगते, मी सार्थक सोबतच जाईन फिरायला आणि त्याच्यासोबतच हे नाशिक पाहीन. त्यांचं फक्त मला ऑफिसचं पत्ता दे, मी जाईल तिथे. तसे म्हणून ती तिथून निघून जाते व डायरेक्ट ती ऑफिसमध्ये येते. त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन विचारते, सार्थक सरांचं ऑफिस केबिन कुठे आहे? इकडे सार्थकला निरोप मिळतो की कोणी त्याला भेटण्यासाठी आलेले आहेत, सुखदा नावाची व्यक्ती. सार्थक म्हणतो, हो मला माहीत आहे, तिला थोडं बाहेर बसायला सांगा, मला वेळ लागल, मी मीटिंगमध्ये आहे, असे तो म्हणतो. इकडे ती चेअरवरती बसलेली असते. सार्थक तिला म्हणतो, अगं तुला कळत नाही का कुठल्या चेअरवरती बसायचं काय बसायचं? ती म्हणू लागते, अरे चेअरवरती बसले आहे, ते काय डोक्यावर घेऊन गे गेलेले नाही मी. सार्थक म्हणू लागतो, अगं इथे तीन तीन चेअर आहेत आणि तू त्याच्यावरती बसायचं सोडून इथे का बसलीस बरं? तर सुखदा म्हणते, आता काय झालं, एवढं का रूडली माझ्याशी वागत आहेस आणि मी गेस्ट म्हणून आलेले आहे ना, गेस्टसोबत असे वागतात का? सार्थक सांगू लागतो, ते मला काहीही माहीत नाही, तू इथे बसलीसच का? तुला इथे तीन तीन होतेत ना चेअर, तिथे बसायचं, कळत नाही का तुला? सुखदा म्हणते, हो झाली चूक, पण इतकं रूडली बोलायचं काहीच गरज नव्हती. मी इथे तुमच्याशी गेस्ट म्हणून आले आहे ना, आणि तुम्ही माझ्यासोबत असे कसे काय वागू शकता? इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.